जन्म, कुटुंब आणि बालपण. Sant Dnyaneshwar महाराजांचा जन्म इ. स. 1275 मध्ये श्रावण कृष्ण अष्टमीला पैठणजवळील आपेगाव या गावात गोदावरी नदीच्या काठावर झाला. 34. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आईचे नाव रुक्मिणीबाई होते. 34. विठ्ठलपंत हे गावचे कुलकर्णी, लेखापाल होते आणि अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते. त्यांना संन्यास घेण्याची तीव्र इच्छा होती. काही परंपरांनुसार त्यांनी पत्नीच्या संमतीने काशीला जाऊन संन्यास घेतला, परंतु गुरुने त्यांना गृहस्थधर्मात परत येण्याचा आदेश दिला. संन्यास मोडून परत आल्यामुळे समाजाने त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला बहिष्कृत केले. 14. ज्ञानेश्वर महाराजांना तीन भावंडे होती, निवृत्तीनाथ, सोपान आणि मुक्ताबाई. समाजाच्या बहिष्कारामुळे कुटुंबाला अनेक हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. बालपणापासूनच ज्ञानेश्वर महाराजांनी दुःख, उपेक्षा आणि संघर्ष यांचा सामना केला. परंतु या कठीण परिस्थितीतही त्यांनी अध्यात्म, भक्ती आणि ज्ञानमार्गाचा स्वीकार केला. शिक्षण आणि आध्यात्मिक संस्कार. ज्ञानेश्वर महाराजांचे आध्यात्मिक शिक्षण त्यांच्या वडिलांकडून आणि मोठ्या भावाकडून मिळाले. निवृत्तीनाथ हे नाथ संप्रदायाचे योगी होते. त्यांनी ज्ञानेश्वरांना योग, तत्त्वज्ञान, वेद, उपनिषदांचे ज्ञान दिले. बालवयातच ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृत, मराठी, तत्त्वज्ञान, योग आणि भक्ती या विषयात प्रावीण्य मिळवले. समाजाने बहिष्कृत केल्यामुळे ज्ञानेश्वर कुटुंबाने पुण्याच्या अलीकडील आळंदी गावात आश्रय घेतला. येथेच ज्ञानेश्वर महाराजांनी आपली साधना, लेखन आणि समाजकार्य सुरू केले. साहित्यसंपदा आणि तत्त्वज्ञान. ज्ञानेश्वरी, भगवद्गीता भाष्य. ज्ञानेश्वर महाराजांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ. हे भगवद्गीतेचे मराठी भाषेत केलेले रसाळ, सुबोध आणि काव्यमय भाष्य आहे. 15. ज्ञानेश्वरीमध्ये 9033 ओव्या आहेत. या ग्रंथाने धर्म, तत्त्वज्ञान आणि भक्ती सर्वसामान्य माणसाच्या बोलीभाषेत आणले. ज्ञानेश्वरीमुळे गीतेतील गूढार्थ, आत्मज्ञान, भक्ती, कर्मयोग आणि समत्व यासारख्या तत्त्वांचा सहज उलगडा झाला. जो जे वांछील तो ते लाहो या वचनातून त्यांच्या सर्वसमावेशक, करुणामय वृत्तीचे दर्शन घडते. 23. अमृतानुभव. अमृतानुभव हा दुसरा महत्त्वाचा ग्रंथ आहे. यात अद्वैत, आत्मज्ञान, ब्रह्म, माया आणि भक्ती यांचे तत्त्वज्ञान मांडले आहे. या ग्रंथात त्यांनी आत्मानुभव, ब्रह्मानुभूती आणि जीवनातील अंतिम सत्य यांवर प्रकाश टाकला आहे. चांगदेव पासष्टी. चांगदेव पासष्टी हा 65 ओव्यांचा एक लघुग्रंथ आहे. यात चांगदेव नावाच्या योगीला आत्मज्ञानाचा मार्ग समजावून सांगितला आहे. या संवादातून ज्ञानेश्वर महाराजांचे तत्त्वज्ञान, योगसामर्थ्य आणि करुणा दिसून येते. हरिपाठ, अभंग, ओव्या. ज्ञानेश्वरांनी काही अभंग, हरिपाठ आणि ओव्या रचल्या आहेत. त्यांच्या रचनांमध्ये भक्ती, प्रेम, समता आणि मानवतेचा संदेश आहे.
समाजसुधारक आणि भक्तिसंप्रदायाचा पाया. ज्ञानेश्वर महाराजांनी समाजातील जातीभेद, अज्ञान आणि कर्मकांडाचा विरोध केला. 23. त्यांनी धर्मातील क्लिष्टता दूर करून भक्तीला सर्वांसाठी खुले केले. त्यांचा संदेश होता की ईश्वर सर्वांचा आहे, सर्वजण ईश्वराचे अंश आहेत. त्यांनी आध्यात्मिक लोकशाहीचे बीज पेरले. समाजातील तळागाळातील लोकांना आत्मसन्मान, श्रद्धा आणि भक्तीचा अधिकार दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली. या संप्रदायाने पंढरपूरच्या विठोबा भक्तीला केंद्रस्थानी ठेवून समाजात समता, बंधुता आणि भक्तीचा प्रसार केला. नामस्मरण आणि भक्तिसंप्रदाय हे त्यांच्या शिकवणीचे मुख्य आधार होते. त्यांनी संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत सावता माळी, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार यांसारख्या समकालीन संतांसोबत आध्यात्मिक जागृती घडवली. 2. त्यांच्या नेतृत्वाखाली भक्तिसंप्रदायाचा विस्तार झाला. प्रसिद्ध दंतकथा आणि चमत्कार. ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनात अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यातील काही. रेड्याला वेद वदविणे. एका ब्राह्मणाने ज्ञानेश्वरांच्या ज्ञानावर शंका घेतली. तेव्हा त्यांनी एका रेड्याला वेद मंत्र म्हणायला लावले. या चमत्कारामुळे सर्वांना त्यांच्या योगसामर्थ्याची जाणीव झाली. 14. चालत्या भिंतीवर स्वार होणे. चांगदेव नावाच्या योगीने आपली योगशक्ती दाखवण्यासाठी वाघावर स्वार होऊन आला. त्याला उत्तर म्हणून ज्ञानेश्वरांनी चालत्या भिंतीवर बसून दर्शन दिले. सर्वसामान्यांमध्ये आत्मज्ञानाचा प्रसार. त्यांनी कोणत्याही जाती, धर्म, लिंग, वय याचा भेद न करता सर्वांना आत्मज्ञानाचा अधिकार दिला. तीर्थयात्रा आणि संतसंग. ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या भावंडांसोबत महाराष्ट्रातील विविध तीर्थक्षेत्रांना भेट दिली. या यात्रेदरम्यान त्यांनी संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा, संत सावता माळी, संत नरहरी सोनार यांच्यासोबत संतसंग केला. या संतसंगातून भक्तिसंप्रदायाचा विस्तार झाला आणि समाजात नवचैतन्य निर्माण झाले. समाधी आणि अंतिम दिवस. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी कार्तिक वद्य त्रयोदशी, शके 1218 इ. स. 1296 रोजी आळंदी, पुणे येथे इंद्रायणी नदीच्या काठी ज्ञानेश्वर महाराजांनी संजीवन समाधी घेतली. 13. समाधी घेण्यापूर्वी त्यांनी अमृतानुभव ग्रंथाची रचना केली आणि भावंडांसह तीर्थयात्रा केली. समाधीच्या वेळी त्यांनी आपले शरीर जिवंतपणे समाधीत ठेवले, अशी परंपरा आहे. आजही आळंदी येथे त्यांच्या समाधीस्थळी लाखो भक्त दरवर्षी नतमस्तक होतात. कार्तिकवारी, पालखी सोहळा आणि ज्ञानेश्वरी पारायण या माध्यमातून त्यांच्या स्मृती जिवंत ठेवली जाते. संत ज्ञानेश्वरांची शिकवण आणि वारसा. समता आणि बंधुता. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले की ईश्वराच्या दृष्टीने सर्वजण समान आहेत.
त्यांनी जातीभेद, अस्पृश्यता आणि अन्यायाचा विरोध केला. त्यांच्या शिकवणीतून समाजात समता, बंधुता आणि प्रेमाचा संदेश मिळतो. भक्ती आणि आत्मज्ञान. त्यांनी भक्तीला आत्मज्ञानाचा मार्ग मानले. नामस्मरण हे मुक्तीचे साधन आहे, असे त्यांनी सांगितले. भक्ती, साधना आणि आत्मज्ञान यांचा संगम त्यांच्या शिकवणीत दिसतो. सोप्या भाषेत धर्म. ज्ञानेश्वर महाराजांनी धर्म, तत्त्वज्ञान आणि भक्ती सर्वसामान्यांना समजेल अशा सोप्या, रसाळ मराठी भाषेत मांडले. त्यामुळे त्यांचे साहित्य आजही लोकांच्या मनात घर करून आहे. सामाजिक जागृती. ज्ञानेश्वरांनी समाजातील अंधश्रद्धा, कर्मकांड आणि कुप्रथा यांचा विरोध केला. त्यांनी लोकांना विवेक, तत्त्वज्ञान आणि मानवतेचा मार्ग दाखवला. ज्ञानेश्वर महाराजांचा प्रभाव आणि महत्त्व. Sant Dnyaneshwar महाराजांचा प्रभाव महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नाही. त्यांच्या ग्रंथांनी, विचारांनी आणि कार्याने संपूर्ण भारतात भक्तिसंप्रदाय, संत परंपरा आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. ज्ञानेश्वरीमुळे मराठी भाषेला, साहित्याला आणि संस्कृतीला नवे आयाम मिळाले. त्यांच्या शिकवणीवरून प्रेरणा घेऊन संत तुकाराम, संत एकनाथ, संत रामदास, संत नामदेव आणि इतर संतांनी भक्तिसंप्रदायाचा विस्तार केला. आजही वारकरी संप्रदाय, पंढरपूरची वारी आणि ज्ञानेश्वरी पारायण हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा अविभाज्य भाग आहेत.